नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. सांगली जिल्ह्यातल्या राजकारणाला वेगळं वळण आणि धक्का देणारी अत्यंत खळबळजनक अशी बातमी आहे. सांगली येथले काँग्रेसचे नेते व माजी नगरसेवक आणि खासदार विशालदादा पाटील यांचे अत्यंत जवळचे शिलेदार असलेले मनोज सरगर हे आता भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. जतचे आमदार गोपीचंद पडळकर आणि मनोज सरगर यांची पोस्टर्स जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात झळकू लागल्याने पडळकर सरगर हा नवा राजकीय पॅटर्न समोर येतोय काय याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विशालदादा पाटील यांच्या गटाला आणि काँग्रेसला धक्का देणारी ही मोठी बातमी असून येत्या काही दिवसामध्ये मनोज सरगर हे भाजपवासी झाले तर त्याबद्दल फारसं आश्चर्य वाटणार नाही. मनोज सरगर हे जत तालुक्याचे भूमिपुत्र असून मूळचे जत तालुक्यातील गुळवंची या गावचे ते रहिवासी आहेत. गेल्या काही वर्षापासून त्यांचं सांगली येथे वास्तव्य असून सध्या ते सांगलीमधून महापालिकेवर नगरसेवक म्हणून मागच्या टर्मला निवडून आले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार विशालदादा पाटील यांच्या विजयासाठी त्यांनी अत्यंत जंगजंग पछाडलं होतं. सांगली ते मायाका चिंचणी अशी पदयात्रा काढून त्यांनी संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष तर वेधून घेतलंच, याशिवाय जत, कवठे महांकाळ आणि आटपाडीमध्ये त्यांचा जो मोठा वर्ग आहे, त्यांचे मोठे चाहते आहेत, त्या सर्वांना एकत्र करून त्याची मूठ बांधली व लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार विशालदादा पाटील यांना मोठं मताधिक्य निवडून देण्यामध्ये मनोज सरगर यांचा सिंहाचा वाटा असल्याचं अगदी स्पष्टपणे बोललं जात आहे. विशाल पाटील यांचे खंदे समर्थक असलेले मनोज सरगर यांची आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी जवळीक वाढते काय अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. जत तालुक्यामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे अनेक पोस्टर्स झळकले, त्या अनेक डिजिटल लावण्यात आले, त्या सर्व डिजिटलवर एका बाजूला आमदार गोपीचंद पडळकर तर दुसऱ्या बाजूला मनोज सरगर असे डिजिटल जत शहरामधून लावण्यात आले होते. अगदी जत पंचायत समिती मार्केट यार्डाच्या समोर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये हे सर्व डिजिटल झळकले आहेत. त्यामुळे काँग्रेसचे कट्टर सेनापती असलेले मनोज सरगर भाजपमध्ये येणार का अशी चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून सरगर आणि विशालदादा पाटील यांच्यामधला दुरावा वाढल्याचंही स्पष्ट होत आहे. अनेक खासदारांच्या अनेक कार्यक्रमामध्ये नेहमी पुढे पुढे असणारे मनोज सरगर खासदारांच्यापासून थोडेसे बाजूला गेलेत की काय, तर या चर्चेलाही राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. जत तालुक्यामध्ये पडळकर सरगर यांचं मनोमिलन हा एक पडळकर सरगर हा नवा राजकीय पॅटर्न निर्माण करत असल्याची चर्चा आहे. मनोज सरगर यांचे अनेक गावामध्ये कट्टर समर्थक आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे आणि आता पडळकरांना सरगर यांच्या रूपानं मोठी ताकद मिळाली असल्याचीही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आगामी जत नगरपालिका, त्याशिवाय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडळकर सरगर पॅटर्न हा जत तालुक्यात खळबळ माजवून देईल अशी राजकीय वर्तुळामध्ये शक्यता वर्तवली जाते आहे. आणि या दोन्ही नेत्यांचं मनोमिलन हे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी सकारात्मक राजकारणाचं एक पाऊल असल्याची चर्चा सुरू झाली आहे. Jay Bharat news bureau, Jat.